सोलापुरात एका युवकाला लाकडी काट्या, लोखंडी रॉड व कोयत्याने मारहाण करून खून केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी नऊ जणांवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनेश प्रकाश जाधव, वयवर्ष पन्नास, राहणार सरस्वती बिल्डिंग, अमृतनगर, विजापूर रोड, सोलापूर यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून प्रसाद लोंढे, बाळू काळे, सागर कदम, केदार गुमटे, मनोज भाईजी, अजिंक्य शाबादे, प्रकाश शिंदे उर्फ बुद्धा जॉकी, विनायक जाधव यांच्यावर इतर साथीदारांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अथर्व दिनेश जाधव, वयवर्ष एकोणीस, राहणार अमृतनगर, विजापूर रोड, सोलापूर असं मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. चार ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सव्वा सहाच्या सुमारास ते पाच ऑक्टोबरच्या दरम्यान इंडियन मॉडेल शाळेच्या पाठीमागे असलेल्या रेणुका नगर येथील मोकळ्या मैदानात या आरोपींनी मयत अथर्व जाधव याला लाकडी काठ्या, लोखंडी रॉड, कोयत्यानं मारहाण करून जखमी केले व त्याचा खून केला असं फिर्यादीत म्हटलंय. जेव्हा अथर्व जाधव याला मारहाण झाली त्यावेळी त्याला अश्विनी हॉस्पिटल इथं दाखल करण्यात आले होते. त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचं निधन झालं. या घटनेचा अधिक तपास विजापूर नाका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करत आहेत.